कल्याण त्रैलोकी विजयी होय आपण सत्य जाना लंकेशा.
किती सुंदर नाथबाबाने वर्णन केलंय. जीवनामध्ये यश पाहिजे असेल, कीर्ती पाहिजे असेल, मोक्ष पाहिजे असेल तर काय करायला पाहिजे? नीतीनं वागलं पाहिजे. आणि तिचा जर त्या ठिकाणी स्वीकार झाला आणि तिनं वागलं किंवा कुकर्म जर केलं तर त्या कुकर्माचं प्रायश्चित्त भोगल्याशिवाय ते संपत नाही. जीवनात केव्हाही केव्हाही कुणाबद्दलही कशाही प्रकारचा दुष्टभाव जर ठेवला तर या दुष्टभावाचं फल त्या ठिकाणी त्यालाच भोगावं लागतं. म्हणून राजेसाहेब, हे प्रभू रामचंद्र आणि प्रभू रामचंद्राचे जे सैन्य आहे हे नीतीच्या मार्गावर चालणारे आहे आणि आपल्याकडे पाहिलं तर तुमच्यापासून आमच्यापर्यंत सगळेच अनितीचे आहेत. म्हणून नीतीचा प्रतिकार करण्याचं सामर्थ्य आपल्या कोणामध्येही नाही. राजेसाहेब, ही जी प्रधान मंडळी तुम्हाला या ठिकाणी ग्वाही देते किंवा तुम्हाला त्या ठिकाणी अशी त्या ठिकाणी भूषण सांगतात की आम्ही तुम्हाला जिंकून देऊ, विजय प्राप्त करून देऊ, हे सगळं सगळं खोटं बोलतायत अशा प्रकारचे त्या ठिकाणी.
श्रीरामा धर्मताची शुद्ध तुम्हाला करिता पराधू, तू आकाचा चुरला त्याच बंधू बापी शुभद झालासी.
पहा, प्रभू रामचंद्र अतिशय नीतिमंत आहेत. आईला दिलेल्या वडिलाच्या वचनाची पूर्तता करण्यासाठी प्राप्त असणाऱ्या राज्याचा त्याग करण्याचं सामर्थ्य त्या प्रभू रामचंद्राच्या.